विशाळगडाच्या पेटलेल्या मुद्द्यावरून छत्रपती संभाजीराजेंशी बातचीत करतायत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी माझं छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दलचं आकलन असं की ते काही प्रोफेशनल पॉलिटिशियन नाही म्हणजे डाव प्रति डाव अशा पद्धतीत मी तरी त्यांचं राजकारण बघितलं नाही आणि म्हणून मी बारामती मध्ये असताना पालकमंत्र्यांना तोच प्रश्न विचारला की मला छत्रपती संभाजीराजे यांनी विशाळगडाच्या संदर्भात घेतलेल्या भूमिकेबद्दल आश्चर्य आहे कारण इतक्या आक्रमकपणे ते असं काही करतील कारण आजपर्यंत जेवढ्या आंदोलनात त्यांची भूमिका मी बघितली ती बऱ्यापैकी समन्वयाची होती राजे ज्या वेळेला असं मी म्हणतो तुमचा असा उल्लेख करून देतो आता आपण लाईव्हच आहोत महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांच्या समोर तर कोल्हापूरचे खासदार यांनी आत्ता घेतलेली भूमिका मला फार तुमच्या दृष्टीनं महत्वाची वाटते ते असं म्हणतात की माजी खासदार संभाजीराजे यांनी या प्रश्नी आंदोलनाचं नेतृत्व केलं आणि सुरुवातीपासून आक्रमक भूमिका घेतली परंतु त्यांच्या आक्रमक भूमिकेनंतर जो हिंसाचार झाला त्याचा आम्ही स्पष्ट शब्दात तीव्र निषेध व्यक्त करतो कोल्हापूरच्या खासदारांनी तुमचा निषेध व्यक्त करणं ह्याच्यातच सगळं आलं छत्रपती शाहू महाराजांनी आपली भूमिका खासदार म्हणून का पब्लिश केलेलं आहे पत्र हे लोकसभेचे खासदार म्हणून पब्लिश केलेले आणि खऱ्या अर्थान ते थे दुसरी बाजूसुद्धा ते छत्रपती आहेत महाराज आहेत आणि महाराज या नात्याने ते थे, महाराष्ट्राचे छत्रपती आहेत महाराज आहेत असं म्हटलं तर सुद्धा काही चुकीचं होणार नाही पण छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या पत्रात नमूद केलेलं आहे की माझी जी आक्रमता हो जी होती त्याचा ते निषेध करतो म्हणतात आता ठीक आहे तो त्यांचा अधिकार आहे आणि uh, मी तो नेहमी रिस्पेक्ट करतो मी सन्मान सुद्धा करतो पण मला अतिशय माझ्या आक्रमकतेच्या बाबतीत mm. अत्यंत गर्व आहे त्याला कारणच असं आहे की मी माझी ही आक्रमकता ही माझ्या स्वार्थासाठी किंवा राजकीय हो पोळी okay. ही नव्हती mm. मी गडकोट किल्ल्यांच्यासाठी आज नाही दोन हजार काय माहीत दोन हजार चार पाच सहापासून माझी सुरुवात असेल आणि गटकोट किल्ल्यासाठी रायगडचं तर सर्वांना ज्ञात आहे या किल्ल्याला सुद्धा मी खासदार असताना पाच कोटीचा फंड दिला आहे रांगणा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातलासुद्धा किल्ला त्यालासुद्धा पाच कोटीचा फंड दिला आहे आजपर्यंत कुठल्याही पुढारी कुठल्याही नेत्यांनी गटकोट किल्ल्यांसाठी काम ऑन रेकॉर्ड केलेलं नाही आहे प्रामुख्याने विशाळगड किल्ला याला हा नुसता विशाल नाही आहे त्या किल्ल्याची ठेवण सुद्धा जर आपण पाहिली ती एक, एक वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि विशाळगड किल्ला हा खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या अडचणीच्या वेळी संकटाच्या वेळी एक रक्षणकर्ता म्हणून हा किल्ला समोर आला ज्यावेळी सिद्धिजोहरचा वेढा होता पन्हाळ्यावर ज्यावेळी शिवाजी महाराज संकटात असताना शिवाजी महाराज ज्यावेळी बाहेर पडले आणि विशाळगडला पोचले आज विशाळगड किल्ला नसला तर काय झाले असे परिस्थिती स्वराज्याची या विशाळगड किल्ल्याने शिवाजी महाराजांचं रक्षण केलं या विशाळगड किल्ल्याने शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं रक्षण केलं ज्या विशाळगड किल्ल्याने शिवाजी श... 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 महाराजांच्या पाठोपाठ संभाजी महाराज छत्रपती राजाराम महाराज करवीरच्या संस्थापिका ताराबाई राणी साहेबांचं सा वास्तव्य तिथं होतं शिवाजी महाराजांचे नातू म्हणजे तारा राणींचे चिरंजीव करवीर संस्थापिका तारा राणींचे चिरंजीव कोल्हापूरचे पहिले छत्रपती शिवाजीराजे हे छत्रपती तिथं झाले तर मग ही गोष्ट खासदारांनी का लक्षात नाही घेतली नाही मी पूर्ण मी करतो तर हे तिथं हे छत्रपती जे झाले तिथं राम महाराजांच्या पत्नी या सती झाल्या तिथं राजेश्री छत्रपती शाहू महाराजांचे पुत्र आत्ताचे राजेश छत्रपती शाहू महाराजांचे पुत्र राजाराम महाराजांनी ते जीर्णोद्वार केला त्या समाधीचा आणि अशा विशाळगडसाठी मी जर आक्रमकपणा मी दाखवला तर काय चुकीचं आहे माझ्यासाठी तो तो गर्व आहे माझ्यासाठी गर्व आहे म्हणजे तिथं जर तुम्ही त्या विशाळगड किल्ल्यावर गेला अशी महाभयानक परिस्थिती आहे इतकं गलिच्छ पद्धतीने अतिक्रमण झालेलं गलिच्छ पद्धतीने अतिक्रमण झालेले तिथं एका धर्माचं अतिक्रमण नाही दोन्ही धर्माचं अतिक्रमण तिथं झालेलं हे मला प्रामुख्याने नमूद आहे म्हणजे ज्या विशाळगडेने शिवाजी महाराजांचं रक्षण केलं आणि अशा किल्ल्यासाठी मी जर आक्रमक भूमिका घेतली नाही तर माझा या घरांना सुद्धा राहण्याचा अधिकार काय पण मग खासदार कोल्हापूर यांना हे माहिती नाही हा एवढा जाजवल इतिहास त्यांना माहिती नाही त्यांना हे माहिती नाही का तिथे एवढी मोठी अतिक्रमण झालेली आहेत आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे फिरणं मुश्किल आहे नाही त्यांचा मुद्दा प्रामुख्याने हा हाय जे मोडतोड किंवा ज्या अनेक गोष्टीच्या खाली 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 घडल्या त्याचं मी स्वतः समर्थन करत नाही पण आता तो त्यांना माहिती आहे प्रश्न की मी त्याच्यावर जास्त ह्याच्यापेक्षा जास्त काही भाष्य करू शकणार नाही की माझा आक्रमकपणाचा निषेध काय मी अनेक ठिकाणी आक्रमकपणा जातो ज्यावेळी शिवाजी महाराजांचा राजेशाही छत्रपती शाहू महाराजांचा विषय येतो कारण माझा सुद्धा अधिकार बनतो कारण माझा सुद्धा ह्या घरानं जन्म झालाय आणि मग मी स्ट्रॉंग पद्धतीने नेहमी मांडतो आज नाही मांडले पुरुष मांडलेत रायगडच्या बाबतीत मी मांडलेत अनेक गडकोट किल्ल्यांच्या बाबतीत माझी भूमिका ही असते आणि ज्यावेळी गडकोट शिवाजी महाराजांचे ज्यावेळी गटकोट येतात तर मी अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही या संदर्भात एक शेवटचा प्रश्न तुम्ही खासदार कोल्हापूर यांची भेट घेऊन ही वस्तुस्थिती त्यांना लक्षात आणून देणार आहात हे बघा माझी त्यांची फोनवर बोलणं चर्चा झाली होती okay. तिकडे जायच्या अगोदर hmm. कुठं जायच्या अगोदर विशाळगडला जायच्या अगोदर माझी त्यांची चर्चा झाली तिने मला सांगितलं की एक आपण एक मीटिंग घेऊ hmm. कोणी मीटिंग याची जिल्हाधिकारी जिल्हा पोलीस प्रमुख स्वतः छत्रपती ॲज खासदार म्हणून आणि मी तर ता मी त्यांना एक विनंती केली की के हा विषय तुमच्या लेवलचा किंबहुना जिल्हाधिकाऱ्यांच्या लेवलचा हा विषय नाही आहे हा इथं विषय सुटू शकत नाही ओके okay. आणि म्हणून मग ते म्हटलं मग मुख्यमंत्र्यांच्या लेवलला सुटू शकेल का मी म्हटलं निश्चित सुटू शकतो hmm. तुम्ही मुख्यमंत्र्या मुख्यमंत्र्यांची आणि नुसतं मुख्यमंत्री चालणार नाहीत मला गृहमंत्री सुद्धा लागतील कारण का ते सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत ते सुद्धा या मिटिंगला लागतील तुम्ही जबाबदारी घ्या आणि सांगा मग त्यांनी ती जबाबदारी घेतली मी मीटिंग लावायला मी वाट पाहिली आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत ती काही घडली नाही घेऊन सुद्धा नाही झाली खासदार छत्रपती शाहू महाराजांनी मला हा शब्द दिला होता की मी मिटिंग लावतो मीटिंग मिटिंग ना तिकडे मिटिंग लावतो मग त्यांनी काय सूचना दिल्या जिल्हाधिकाऱ्यांना काय सूचना दिल्या जिल्हा पोलीस प्रमुखांना ते मला कल्पना नाही पण त्याचा अर्थ असा होतो की खासदार शाहू महाराज हे महाविकास आघाडीतर्फे निवडून आलेले आहेत त्यांचा एक पोलिटिकल स्टँड आहे त्यांना कदाचित तुम्ही लक्षात आणून दिलेली वस्तुस्थिती माहिती सुद्धा आहे मान्य सुद्धा असेल खासगीमध्ये रिअली डोंट नो really पण आता जी राजकीय भूमिका आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती जर आपण आता काही स्टँड नाही घेतला तर ते कदाचित महाविकास आघाडीला अडचणीचं ठरवू शकतं म्हणून असं बोलतात का त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही पण ते नेहमी बोलून ती परिस्थिती तर खरी आहे की ते सुद्धा शिवाजी महाराज शाहू महाराजांच्या विचाराने चालतात आणि राजेशी छत्रपती शाहू महाराजांनी जो समतेचा विचार दिला त्या विचारात विचारा या सगळ्या गोष्टी घडल्यामुळं हे त्यांना वेद नाही पण हे होत असताना मला सुद्धा मी सुद्धा त्या अनेक गोष्टी समर्थन करत नाही पण ह्याच्यामुळे माझी भूमिका ही निषेधार्थ आहे तर हे मला हे पटत नाही पण तुम्ही शाहू फुले विचारालाच अशा प्रतिक्रिया येतात कोण कोण असे येतात मी तर प्रामाणिकपणे करतो मी ज्याच्यासाठी गेलो की विशाळगडवर ना विशाळगड अतिक्रमण हे मुक्त व्हायला पाहिजे विशाळगड मग दोन्ही धर्मातले लोक तिथे आहेत कोणाच्यावर बायस्ट मीन है। मी नाही ज्यांचं अतिक्रमण प्रूवड आहे हां यांचं अतिक्रमण झालं हे अतिक्रमण निघाल पाहिलं एवढीच माझी भूमिका होती आणि पूर्वीचं काम करत असताना मी असंच काम करतो आणि जर तुम्ही म्हणत असाल की शाहू फुले आंबेडकरचे लोक असे बोलत राजेशी छत्रपती शाहू महाराजांची जयंती आज पार्लमेंटमध्ये कुठल्याही खासदारांनी स्वातंत्र्य साजरी केली नाही मी पहिला होतो मी खासदार झाल्यावर राजेश्री छत्रपती शाहू महाराजांचा इतका भव्य पुतळा आहे तिथं त्याची जयंती सुरू संभाजी छत्रपती शाहू महाराजांची जयंती मग हे भीमा कोरेगावचा भाषण केले पार्लमेंटमध्ये महाराष्ट्रातून शरद पवार साहेब आणि मी त्यावेळी माझं पुरोगामित्व दिसलं नाही का आता माझ्या पुरोगामीवर प्रश्न निर्माण करायला लागले राजेश्री छत्रपती शाहू महाराजांनी शिवाजी महाराजांचा विचार आणि त्यांचा विचार पूर्ण महाराष्ट्रात जगात नेणारा मी आहे अनेक लोक आहे त्यामध्ये मी एक आहे त्यावेळी सगळे विसरून गेले का जे तिथं काही घडलंय त्याला मी जबाबदार आहे सगळं आणि मी जर जबाबदार असेल तर मला अटक करा म्हणून सांगितले मी पण असं तर नाही ना की कोल्हापुरात दोन वैचारिक विचारधारा आहेत तुम्ही भारतीय जनता पार्टी तुम्ही ऑफिशियली कधीच म्हटलं नाहीत की मी भारतीय जनता पार्टीचा खासदार आहे परंतु ते त्यांचं समर्थन होतं तुम्ही खासदार ती एक विचारधारा आणि दुसरी आता छत्रपती शाहू महाराज खासदार यांच्या रूपानं असलेली विचारधारा ज्याचं पुनर्जीवन तशा अर्थाने झालेलं आहे तर हा क्लॅश तेव्हाही होता मधल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने होता आणि आता तो आला आहे कारण तुम्हाला एक नवीन पॉलिटिकल स्पेस शोधायचा नाही नाही पॉलिटिकल स्पेससाठी मी गटकोट किल्ल्याचा केव्हाच वापर केला नाही माझी भूमिका आणि आज सुद्धा माझं जीवन हे शिवाजी महाराज शाहू महाराजांच्या विचारानेच माझं जीवन आहे आणि त्याच्या विचारानेच माझी भूमिका नेहमी असते गटकोट किल्ल्यांची भूमिका ही आज नाही माझी अनेक वर्षापासून आहे अनेक वर्षापासून आहे हे म्हणजे लोक मला विचारायला लागले शेवटी तुम्ही विचार तुम्ही दीड वर्षाच्या अगोदरची भूमिका घेतली आता शांत काय तुम्ही बोलत का नाही मी अमेरिकेला गेलो होतो परवा लॉस एंजेलसला राजे छत्रपिवाजी महाराजांची तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने मला बोलवलं होतं कारण का सहा जूनला जो राज्याभिषेक सोहळा सुरू केला आणि तो आज दुसरं देशात नाही तर जगात पोहोचलाय तर तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून मला लॉस एंजेल्सला तिथं मला बोलवलं होतं तिथं गेल्यावर सुद्धा मी दहा दिवस होतो मी दहा दिवस आनंदाने राहू शकलो नाही कारण का लोक मला एवढे प्रश्न विचारायला लागले अधिकाऱ्यांनी विचारायला लागले विशालगडच्या बाबतीत तुम्ही का बोलत नाही पण मी अचानक कसं कारण बरेच तर्क लढवले जातात तुम्ही लोकसभेला तुमचं राजकीय अस्तित्व त्याच्याबद्दल तुमची भूमिका आधी तुम्ही एक वेगळी घेतली ती नंतर ती प्रत्यक्षात अशी आली नाही आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आल्या आहेत म्हणून छत्रपती राजेंना आता विशाळगड त्यातलं अतिक्रमण असं वगैरे ज्यांना तर्क काढायचे तो त्यांचा प्रश्न आहे मी आजपर्यंत मी शिवाजी महाराजांच्या गटकोट किल्ल्याच्या बाबतीत प्रामाणिक भूमिका घेतली मला राहुल तुम्ही एक सांगा प्रश्न वर सुद्धा संवर्धन जतन आजपर्यंत कुणी केलं नव्हतं जे काही झालं होतं थोडंफार थो थो पुरवत होतं थो थो खात्याने केलं होतं या पंच्याहत्तर वर्षात एक कोटी तीस लाख रुपयेच नुसता खर्च झाला मी पुढाकार घेतला राज्यपेक्षा सोहळाला सहा जूनच्या माध्यमातून तो पूर्ण प्रेशर तयार केलं मुख्यमंत्र्यांना बोलवलं तिथं रायगड प्राधिकरण स्थापन करून घेतलं त्याचा मी अध्यक्ष झालो आज एक एक से, से Thank you. माला माला हे एक युनिक मॉडेल म्हणून एक रोल म्हणून गडकड किल्ल्यांचं रायगडचं काम सुरू झालं मी बघितलं आणि ते चांगलं काम आहे असं माझं मत थँक्यू तर मुख्यमंत्र्यांना तिथं यायचं होतं त्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते अनेक मला लोक मला निरोप यायचे की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ती कार्यक्रमाचं उद्घाटन करू ह्याचं म्हणजे उदाहरण अडीच हजार पायऱ्या झाल्यात शास्त्रोक्त पद्धतीने पायऱ्या झाल्या त्याच्या त्यांच्या हस्ते उद्घाटन करू म्हणजे अजिबात नाही मी शेवटी देवेंद्र फडणवीसांना सांगितलं मी तुम्हाला बोलत होतो तर तुम्ही या पण उद्घाटनसाठी तुम्हाला मी नाही बोलणार एक ही मला गटकोट किल्ल्याचं उद्घाटन उद्घाटन असं नको तुम्ही मुख्यमंत्री आहात तुमच्या सरकारच्या माध्यमात पैसे आलेत ना तुमची जबाबदारी येऊन कामाची पाहणी करा तुम्ही या पण मग मला राजकारण करायचं मी करू शकलो मी केलं का मीडियाला मीडियाला सांगायचं नाही म्हटलं मीडिया आली तर ठीक तुम्ही मीडिया पाहणी करायचे म्हणून मीडियाला बोलायचं मला चालणार आता तो विषय आहे का एक्झॅक्टली काय तुम्हाला वाटतं तुम् की हे गोष्टी आहेत इतके अतिक्रमण आहेत कोण मंडळी आहे काय पद्धतीचा व्यवहार होतो आणि मी एक जिल्हाधिकाऱ्यांचा कोट बघितला की सप्टेंबर महिन्यामध्ये हेरिटेज कमिटी येणार आहे ते स्वतःही म्हणत आहेत आणि हे ऑन रेकॉर्ड आहे जिल्हाधिकाऱ्यांचं की तिथलं अतिक्रमण काढा पण पालकमंत्री असं म्हणाले की हे सगळं कायद्याच्या चौकटीत आहे एक दोन प्रश्न मी एकत्रितच विचारेल तुम्हाला विषय असा की ज्यावेळी मी डिसेंबर चारला ला गेलो होतो मग डिसेंबर ती परिस्थिती पाहिल्यानंतर दारू मद्यपान मद्यपान बिंदास तिथं चालते विशाळगड तिथं पार्ट्या चालतात महाराष्ट्राच्या राज्यातल्या सगळे जास्त बाहेरचे लोक तिथं येतात पार्ट्यासाठी तो पार्ट्यांचा अड्डा बांधला होता तिथं यासिम भटकर सारखा म्हणजे देशध्रुवी अतिरेकी म्हणजे इंडियन मुजाहिदीनचा फाउंडर तो तिथं सात दिवस राहिला त्यावेळी तो सात दिवस राहिला त्यावेळी आत्ताचे पालकमंत्री आणि पूर्वीचे पालकमंत्री जे गृहमंत्री सुद्धा होते त्यांना हे लक्षात नाही आलं की विचाराला त्यावेळी ते त्यांना पुरोगामी तो लक्षात नाही आला का या सगळ्या गोष्टी चालतात का मग ते जाऊन दे तुम्ही डिसेंबरला गेला हो तिथं प्रूव्ह झालं दोन्ही त्या मिटिंगमध्ये दोन्ही धर्मातले लोक तिथं आले होते आणि त्यांनी मान्य केलं की एकशे आणि तसं प्रूव्हड आहे रेकॉर्ड आहे एकशे अठ्ठावन हे अतिक्रमण आहेत तिथं अधिकृत अतिक्रमण ते काढण्याचे निर्देश मागच्या पूर्वीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आणि खाली पैथ्याला बारा अतिक्रमण आहेत तिथे छोटे छोटे टप्पर आहेत त्या सगळ्या ते काढायचे सगळे अतिक्रमण निर्देश दिले आदेश दिले काढायला सुद्धा दे सुरुवात झालं मग मध्येच कोणतरी घुसला त्याच्यात तो तिथला लोक तिथला लोकल प्रदी आमदार तो घुसला आणि त्यांनी काही कसं तर ते तिथं घुसून त्यांनी काय काय प्रेशर टाकलं तो ह्या गव्हर्नमेंटची संलग्न होता आणि ते सगळे सो कॉल्ड स्टे आला असं दाखवलं तुम्ही परवा जिल्हाधिकारी विचारलं जरा दाखवा तुमचं काय स्टे जरा मला आणि त्या स्टे मध्ये क्लिअर कट दिसते तो स्टे नाहीच आहे तो न्यायप्रवेश विषयच नाही आहे न्यायप्रवेश विषय सुद्धा किती आहेत एकशे पैकी सहा काय सात बस हुँ। बाकी सगळे मोकळे ना हेच तुम्ही का काढत नाही आणि माझा लढा हाच होता की तुम्ही बाकीची सुरुवात करणार काढायला तुमचं आकलन हा तेच काढ हेच होतं ना लोकप्रतिनिधीचं प्रेशर खासदार आमदार मला एकच प्रश्न राहुल तुम्ही सांगायचं तुम्ही ज्या दिवशी आंदोलन झालं चौदा जुलैला त्या दिवशीच मुख्यमंत्र्यांनी सांगितले तुम्ही अतिक्रमण काढू शकता पंधरा जुलैला अतिक्रमण काढायला सुरुवात केली ना कालपासून आजपर्यंत सत्तर साठ ते सत्तर अतिक्रमण कम्प्लीट काढून टाकलेले तुम्हाला जर काढायचं होतं मग हे पूर्वी का काढलं नाही तुम्हाला होतं ना आदेश तुम्ही आदेश देऊ शकत होता ना आता जर आदेश दिला तुम्ही मग पूर्वी का दिला नाही हाच माझा लढाय आकलन काय तुमचं असं का, का नाही झालं हेच ह्याची चौकशी व्हायला पहिले हेच ह्याची हे चौकशी व्हायला का मी जे साधी मानणी करत होतो अतिक्रमण काढा मग कुठल्याही धर्माचं हे महत्वाचं नाहीये जे अतिक्रमण ते काढा आणि पहिल्यांदा प्रामुख्याने हिंदू धर्माच अतिक्रमण निघालं अच्छा हा तर मी म्हंटल का ह्या धर्मात नाही जे आहे ना अतिक्रमण किल्ल्यावरच ते सगळे अतिक्रमण निघाला शिवाजी महाराजांच्या या विषाळगट प्रामुख्याने हे निघणं हा माझा अजेंडा होता आणि तुम्ही जर हा निर्णय काल घेऊ शकत होता हा निर्णय तुम्ही सहा अगोदर का घेतला नाही हा निर्णय वर्षाच्या का घेतला नाही तुमचं असं म्हणणं राजकीय टक्के शंभर टक्के थोड्याशा काही ती मतासाठी बर हे सगळं असताना सुद्धा म्हणजे या दोन्ही पालकमंत्र्यांनी माझे आजी आणि माझी माझ्यावर आरोप केले माझ्या पुरोगामीतेवर शंका केली म्हणजे हे विषय तुम्ही का आताच्या आत्ताच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा जेव्हा मी दररोज पेपरला सांगायला लागलोय दररोज मी प्रेस मीडिया आणि प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियामध्ये सांगायला लागलोय अजूनही वेळ हातात गेलेली आहे मुख्यमंत्र्यांच्यावर मीटिंग लावा हे न्यायप्रविष्ट विषय नाही आहे हा निर्णय होऊ शकतो तुम्ही घ्या ना पुढाकार एकशे अठ्ठावन पैकी किती जण न्यायालयात गेलेले आहेत सहा जण आहेत फक्त सहा जण आहेत आणि खाली बारा पैकी एकच जण गेले म्हणूनच मला सांगा न्यायप्रवेश विषय असला असता जिल्हाधिकाऱ्यांनी आता आदेश देऊ शकला असता का काढायला सिंपल लॉजिक आहे ठीक आहे एकच आता आपण अवघा महाराष्ट्र संभाजीराजांना बघतोय म्हणून काही बेसिक बेसिक प्रश्न पण विचारले पाहिजेत त्याच्यामध्ये काही काही जणांना त्या प्रश्नातनं धार्मिक गोष्टीचा पण आम्ही का वापो करतोय असंही हे अत्यंत स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की बऱ्याच जणांचं असं मत आहे की आपल्या शेजारील राष्ट्रासारखी तिथं काही वेळेला परिस्थिती असते आय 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 एम नॉट सपोर्टिंग इट ह्या स्टेटमेंटला मी अजिबात सहकार्य करत नाही किंवा आमचं त्याला एन्डॉर्समेंट पण नाही आहे पण ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येत आहेत ते अशा स्वरूपाचं इंडिकेशन तुम्ही विशाळगडावरती घेत जाता किंवा गेला होता ॲक्च्युली काय परिस्थिती आहे विशाळगडावर मी त्या ज्या माहोलमध्ये गेलो चालत मी घाबरून गेलो घाबरलो घाबरलो की अशी परिस्थिती ही विशाल गडबड कशी असू शकते आणि ज्यावेळी मला कळालं यासिन भटकर सारखा आरोपी इथं म्हणजे गोष्टी काय परिस्थिती नाही म्हणजे सगळं बकरे कापलेले तिथच तिथंच रक्त आहे तिथं ते शिज म्हणजे कापून केसक काढले ते बकऱ्याचे कोंबड्या कापलेत कोंबड्याचे पंख असे पसरलेले सगळीकडं दुर्गंधी मद्यपांच्या बाटल्या पडलेत बिंदास पडलेत तिथं सगळ्यात महत्वाचं अतिक्रमण सरकारचं अतिक्रमण आहे जागा कोणाची हे पुरातत्व खात्याची जागा तिथं ग्रामपंचायतची जागा सरकारनी दिलेली आहे आणि घराच्या परवानगी ओके त्या तहसीलदारने केलेले दोन हजार दोन ला हे कसं सगळं चालतंय काही लोक जे शेजारी राष्ट्राचा उल्लेख करतात तो कुठला कोण म्हणतं पाकिस्तान सारखी परिस्थिती आहे वगैरे वगैरे नाही माहोल तसा त्या दिसतो पण तिथं हिंदू धर्मातले सुद्धा लोक आहेत ना तिथं मुस्लिम धर्मातील लोक सुद्धा आहेत सगळे दोन्ही काय संबंध आता ते मला मी कसं सांगणार ते ते तुम्ही जरा मी सगळ्या गोष्टी मी ऑन एअर सांगू शकत नाही त्याला परत वेगळं काहीतरी होईल म्हणजे वेगळी लाईन जाईल पण माझी खरंच इच्छा आहे सगळ्यांनी याचं याच्यावर एक संशोधन होणं गरजेचं आहे असं नाही चाललं ना शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर थोडं कायद्याच्या अनुषंगाने विचारतो जमावबंदी लागू केली हे माहिती होतं जिल्हाधिकारी सांगितलं होतं तरी सुद्धा तुम्ही तिथे गेला चांगल्या कामासाठी गेलो होतो मी काय कुठल्या कायद्याचं उल्लंघन केलं नाही मी दरोडे दरोडा नाही का मी दरोडा घालायला गेलो नव्हतो किंवा अतिक्रमण मोडून काढण्यासाठी गेलो नव्हतो मी तिथं जाऊन प्रे करणार होतो प्रेशर करणार होतो गव्हर्नमेंटवर की तुम्ही अतिक्रमण केव्हा काढते ही आम्हाला तारीख द्या पण त्यामुळे दगडफेक झाली आता मी मान्य करतो जे ज्या गोष्टी घडायला नको पाहिजे तर घडायला नकोच पाहिजे जबाबदारी मीच घ्यायला पाहिजे मी असं समजतो म्हणून मी म्हटलं माझ्यावर तुम्ही काय गुन्हा नोंद करा मला अटक करा पण हे सगळं होत असताना सुद्धा पूर्णपणे प्रशासनाला माहीत होतं की ही परिस्थिती निर्माण होऊ शकते मी वेळोवेळी त्यांना सांगत होतो ही परिस्थिती आणू नका मीटिंग लावा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मिटिंग लावा उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर खरी परिस्थिती त्यांना सांगा मला हे सांगायचं आहे की जे काही घडलं ते माझं समर्थन नसलं तरी हे वेळच यायला नाही पहिले होती ही वेळच यायला नाही पहिले होती आणि जे आत्ता चाललेलं आहे पोस्ट म्हणजे मुस्लिम समाजाचे लोक मला म्हणायला लागले काय संभाजीराजे संभाजीराजे अटक करा कराल म्हणाले कोल्हापूरचे मुस्लिम मुस्लिम की खा, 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 ना मुस्लिम कोल्हापूरचे बोर्डिंगचे लोक म्हणाले ज्या माझ्या खापर पंच राजे छत्रपती काढून दिलं ते अध्यक्ष राहिले आज आमचे वडील विद्यमान छत्रपती शाहू महाराज त्याचे अध्यक्ष आहेत आणि मी असं केव्हा करीन का हिंदू मुस्लिम या निमित्ताने हिंदुत्वादी आणि माझं उलट म्हणणं माझं उलट म्हणणे मुस्लिम बोर्डिंगच्या सगळ्या मंडळींना ना माझ्यावर तुम्ही आरोप करताना माझ्यावर विश्वास नाही ना, ना त्यांचा की मी हिंदू मुस्लिम करतो किंवा आणि काहीतरी करतो मी गडकोट किल्ल्यांच्याबद्दल प्रामाणिक नाही उलट त्यांचं पत्र आहे की अतिक्रमण काढून टाका मग तुम्ही, तुम्ही पालकमंत्र्यांच्या का मागं लागलं नाही तुम्ही संभाजींजवर का तुम्ही म्हणजे म्हणजे विश्वास ठेवत नाही माझं तर उलटं त्यांना म्हणणं माझ्यावर विश्वास नाही ना त्यांचा त्यांना वाटतं ना मी असंच धार्मिक वळण लावू शकतो तर नुसतं अट्ट काय करतोय चार महिन्याची शिक्षा मग मा चार मा मा का माझ्यासाठी चार वर्षाची शिक्षा पण त्याचा राजकीय फायदा होईल ना तुम्हाला सुरुवात माझी सुरुवात काय केली की संभाजीराजे संभाजीराजे हा काय प्रोफेशनल हा पॉलिटिशियन नाहीये तुम्ही सुरुवात केली तर मला असं वाटतं की मला प्रोफेशनल पॉलिटिशियन होण्यापेक्षा शिव विचार घेऊन जायचंय त्यामध्ये मी जे काय छक्के पण जे जे काय शिकायला मिळतील ते शिकत जाऊ पण ते चांगल्या पद्धती वापरू या निमित्तानं कोल्हापूरकरांची जी काही प्रतिमा आहे शाहू फुले आंबेडकर आणि त्यातनं नको त्या गोष्टींना कधी तिकडे फार प्रतिसाद मिळालेला नाही त्याला एक धक्का बसला असं वाटत नाही मी तर म्हणतो मी सुद्धा शिवाजी महाराज शाहू फुले विचाराने चालतो शिवाजी महाराज शाहू फुले काय हाच सगळ्या लोकांना घेऊन जाणं बरोबर मी ते चांगले जातो मला अतिक्रमण काढायला गेलो अतिक्रमण काढायला गेलो मी अतिक्रमण ज्या शिवाजी महाराजांना ज्या विशाल शिवाजी महाराजांना आश्रय दिला जिने इतिहास घडवला जिथं इतक्या छत्रपतींचं वास्तव तिथं होतं हे चालते का तिथं हे पुरोगामित्व आहे का तुमचं म्हणणं चुकी आहे पुरोगामित्व म्हणजे काय प्रोग्रेसिव्ह प्रोग्रेसिव्ह म्हणजे तुम्ही काय कराल का राजेश छत्रपती शाहू महाराज प्रोग्रेसिव्ह होते म्हणून त्या नावाखाली तुम्ही करा यासीन भटकळ यासीन भटकर सारखा तिथं जेणे पुण्याचं सुद्धा जेवण बेकरी उडून टाकली तो माणूस सात दिवस राहतो तो कोणाच्यावर तिथं राहिला कोणाच्यावर त्याचं धागे संबंध आहेत ह्याची चौकशी आत्ताच्या पालकमंत्र्यांनी केली का माझ्याबद्दल बोलतात बट पूर्वीचे पालकमंत्री महाविकास आघाडीचे नेते ते तर गृहराज्यमंत्री होते सतेज पाटील हो माझे मित्र आहेत ते पण या दोघांच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे सतेज पाटील आणि हसन मुशरख नाही भूमिकेच्या बदल ते मला माहित नाही आज पण त्यांना मी शाहू फुले आंबेडकर आज नाही वाटत आता बोलता बोलता असं म्हणाला की पुरोगामित्वाची जी व्याख्या आहे त्या व्याख्येचा अर्थच मुळात चुकीचा घेतला गेला आहे जे चुकी चुकीचं चुकी म्हणायला पाहिजे नाही नाही प्रोग्रेसिव्ह म्हणजे काय म्हणजे काय सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांनी एकत्र घेऊन जाणार मी स्वतः मतच आहे राज शिवाजी महाराजांनी सुद्धा काय केलं अठरा पगड अठरा पगड जात बारा बलतरी घेऊन एकत्र स्वराज्य निर्माण केलं माझी लाईन काही वेगळी नाही आहे पण माझ्या आक्रमकपणा जे अतिक्रमण काढायचं त्यात माझी काही चूक आहे नाही पण इतर भागामध्ये नाही मग ते, ते सरकारने प्रशासनाने त्याची खबरदारी घ्यायला पहिली होती त्यांनी खबरदारी घ्यायला पहिली होती ज्या ज्या लोकांनी काय थोडं काही केलंय जे मला माहीत नाहीये त्यांना सगळं माहित असणारच ना सरकारला तुम्ही बोललात मुख्यमंत्र्यांशी मुख्यमंत्रीशी म्हणजे बोललो म्हणजे त्या दिवशी जिल्हाधिकारी बोलले